आपण पाहत आहात प्रहार क्रांती न्यूज, कौल जनतेचा खासदार होऊन द्यायचा. आज आलेलो आहोत आपण थेटेगावन या ठिकाणी, तर जाणून घेऊ येथील जनतेच्या प्रतिक्रिया. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
बीड लोकसभेचं मतदान आहे 13 मे रोजी. कोण असेल बीड लोकसभेचा खासदार?
या ठिकाणी सध्या तर वारं तर बजरंग बाप्पा यांच्या नावाचं वार वाहते बीड जिल्ह्यात, शहरासह ग्रामीण भागात, जिल्ह्यात संपूर्ण बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नावाचं वार वाहते. विषय हा आहे की 10 वर्ष गेले मुंडे साहेबांच्या घराण्याशी आत्तापर्यंत चालली. त्या 10 वर्षामध्ये कोणताही बीड जिल्ह्याचा विकास झालेला नाही. खासदार सर्वप्रथम तर आम्ही खासदार तर इथं तोंडच बघितलं नाही. हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. विकास तर लय लांबची गोष्ट आहे. असे खूप प्रश्नबित प्रलंबित ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते आतापर्यंत कधी उपस्थित राहिले नाहीत.
नमस्कार.
नमस्कार.
बीड लोकसभेचं मतदान आहे 13 मे रोजी. कोण असेल बीड लोकसभेचा खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. विशेष काय अपेक्षा आहे?
अपेक्षा कामं करावा, जी की आत्तापासून प्रकल्प नाही आहे बीड जिल्ह्याला. बीड जिल्हा सर्व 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 जिल्ह्यामध्ये मागं राहिलेला आहे जिल्हा. आपला जिल्हा सगळ्यात महाग जिल्हा आहे.
चालेल.
की बजरंग बाप्पा ही काम करू शकते, तर की त्यांच्या घरात की आत्तापासून कुणी काही ही नाही आहे की आता ती वैयक्तिक स्वतः पुढं आलेली आहे.
मामाला बोला मामा.
शेतकरी पुत्र आहेत.
शेतकरी पुत्र आहेत ना, ती प्रश्न सोडतो जनतेचे.
चालतं, धन्यवाद. नमस्कार, काय नाव आपलं?
विक्रम फुटाणे.
काय लोकसभेचं वातावरण काय म्हणताय?
बाप्पा, बजरंग बाप्पा येणार.
100%?
100%.
वा, चालेल. लोकसभेचं मतदान 13 मे रोजी, कोण असं वाटतं बीड लोकसभेचा खासदार?
बीड लोकसभेचा खासदार खरं बघायचं म्हणलं तर सध्याचं वारं बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या नावाचं वारं वाहत आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांचा इतिहास जर बघायचं म्हणलं तर सर्वप्रथम ते शेतकरी पुत्र आहे आणि आपला हा भारत देश हे शेतकरी विकसित आहे आणि शेतकऱ्याच्या प्रश्नावर मला वाटतंय की शक्यतो तर बजरंग बाप्पा हा प्रलंबित प्रश्नावर मार्गी लावतील.
हा, त्याला म्हणा ती ऑइल का मग गाडी बघून घे. आणि त्याला वाटलंच तर म्हणा ऑइल चेंज कर म्हणा सगळं,
बजरंग बाप्पा खासदार झाल्यानंतर पहिले प्रश्न बजरंग बाप्पा हा मार्गी लावतील.
डिझेल फिल्टर आणि ऑइल फिल्टर बदल म्हणा.
असे खूप प्रश्न आहेत. रोजगार निर्मिती असन, गेल्या 10 वर्षात तुम्ही बघा स्वतः मीडियाच्या माध्यमातून आम्ही प्रत्यक्ष प्रत्यक्ष पाहिले. गेल्या 10 वर्षापासून मुंडे घराण्याशी 10 वर्ष सत्ता होती मुंडे घराण्यात. आज पालकमंत्री त्यांचा, खासदार त्यांचा, 10-10 वर्ष 5-5 वर्ष यांचे मंत्रिपद आहेत. त्यांना काय केलं हो बीड जिल्ह्यासाठी? केलं का काही? काहीच करू शकले नाहीत हे बीड जिल्ह्यासाठी. हा दुर्दैवी, ही बीड जिल्ह्यासाठी खूप दुर्दैवी आहे. आणि हे 10 वर्ष यांना घराणेशाही चालवली, कोणता विकास नाही झाला. तर आम्ही तर खासदार काही तोंडच बघितलं नाही. खरं सांगायचं म्हणलं तर खासदार काही तर तोंड बघितलं नाही. कधी आल्या तर हवेला थांबायच्या, सत्कार घ्यायच्या, शाल शिरपळ घ्यायचं, गाडीत बसले निघाले, पेपरबाजी करायची, हे ते करायचे मीडियावर.
आणि आम्हाला अपेक्षा अशीच आहे की शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांना आम्ही तर सर्वांनी संकल्पच केला आहे की बजरंग बाप्पा सोनवणे यांना तर आरक्षणाचा मुद्दा सर्वात मोठा आणि त्यांना निवडून द्यायचं. आमच्या आरक्षणाचा प्रश्न सर्वात मोठा गंभीर प्रश्न आहे. म्हणून दादा जरांगे पाटील यांना तो खूप मोठा एक आंदोलन उभा केलं. आज 9 वर्ष झालं आमच्या आंदोलनाला कुठं न्याय भेटला नाही म्हणून दादांच्या त्या न्यायासाठी बाप्पा देखील खासदार झाल्यास प्रश्न विधानभवनामध्ये मांडतील नक्कीच. लोकसभेमध्ये 100% संसदेत प्रश्न मांडतील आणि प्रश्न शक्यतो मार्गी लावतील. ह्या ही एक बाप्पाकडून अपेक्षा खूप मोठी आहे.
बाप्पा बीड जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारासाठी रोजगार आणू शकतील?
शक्यतो 100% तर बाप्पा तर आणणारच. बघा तुम्ही मुंडे घराण्यामध्ये आत्तापर्यंत 25 त्यांचे कारखाने होते, हे पण तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी पाहिले, आम्ही पाहिले. 25 कारखाने असताना त्यांचे आज एकही कारखाना चालू नाही आहे. आणि प्रत्यक्ष आत्ता सध्या उदाहरण आहे, बजरंग बाप्पा सोनवणे एक कारखाना असताना आज 2 कारखाने करून शेतकऱ्याला न्याय देत आहेत. त्यांचे ऊस आज एकाही शेतकऱ्याच्या बांधावर ऊस राहिलेला नाही आहे. प्रत्येक शेतकऱ्याला बिल एकदम व्यवस्थित जागच्या जागेवर आहेत आणि एकाचाही ऊस असा शिल्लक राहण्यात ठेवला नाही. हेच बाप्पाच्या कामाची पावती येणाऱ्या काळामध्ये भेटून जाईल.
100%. धन्यवाद. बीड जिल्ह्याचा खासदार
पंकज ताई.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
अपेक्षा काय आहे आता उगा इथून पाठीमागं आडसकर दादाच्या पाठीमाग होतो आम्ही. दादा गेले पुन्हा त्यांच्याबरोबर येतो.
काय बीड जिल्ह्याचा विकास झाला का त्यांच्या काळात, काय दादाच्या ताईच्या?
काय विकास ते म्हणजे सर्वसामान्यासाठी काय काहीच नाही म्हणाले.
रस्ता, लाईट, पाणी हे जे मुद्दे आहेत आपले ते काही सुटलेत का?
आमचे झालेले आहेत रस्ते नाले.
जलजीवन मिशनचं काम झालं आपल्या गावात?
झालं.
गावात पाणी पुरवठा
पाणी व्यवस्थित, सध्या व्यवस्थित.
धन्यवाद. करा. मतदान आहे 13 मेला. कोण असं वाटतं बीड लोकसभेचा खासदार?
बजरंग बाप्पा.
काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पाकडून?
बजरंग बाप्पाकडून भरपूर अपेक्षा आहेत. सर्व कामं आमचे ऊस वीस हे ते सगळं त्यांच्या कारखान्याला पोच करतात ते. त्यांचं मार्गदर्शन पण इकडे चांगलं आहे. त्याच्यामुळं आमचे शेतकरी सगळ्या शेतकऱ्याचा ऊस न्यायचं काम करतात.
धन्यवाद. मध्ये 13 मे रोजी कोण असं वाटतं बीड लोकसभेचा खासदार?
बजरंग बाप्पा.
काय अपेक्षा आहेत बजरंग बाप्पाकडून?
अपेक्षा काय नाही, गावाचे काम करतील.
10 वर्षापासून कोण खासदार होत्या?
प्रीतम.
काय विकास केला त्यांनी?
काय नाही, काय.
भागात कोणते प्रश्न सोडवले? कोण वाटतं खासदार तुम्हाला बीड? काय
बजरंग बाप्पाने एक आमचे शेतकरी बांधव सगळे ते काय करतायत आणि त्याने आमचं काम राहावं.